भारतीय सैन्य परंपरा ही केवळ युद्धांची कहाणी नाही, तर ती शौर्य, शिस्त आणि बलिदानाची एक सशक्त परंपरा आहे. ही परंपरा जतन करण्यासाठी पुण्यात उभारले आहे National War Memorial. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीर जवानांच्या स्मरणार्थ पुण्यातील दक्षिणी कमांड क्षेत्रात National War Memorial हे स्मारक उभारले आहे. या परिसरात प्रवेश करताच शिस्त आणि गौरवाची अनुभूती मिळते. प्रत्येक वाट आणि वळण भारताच्या सैन्य परंपरेची एक साक्ष आहे. हे स्मारक म्हणजे केवळ एक वास्तू नाही, तर भारताच्या सशस्त्र दलांच्या असीम धैर्याची साक्ष आहे. पुढे आपण पाहणार आहोत ऐतिहासिक रणगाडे व तोफा, परमवीर चक्र विजेत्यांच्या प्रतिमा, ऐतिहासिक योद्ध्यांचे संग्रहालय, लष्करी वेशभूषा, युद्धदृश्ये आणि शौर्य पुरस्कार विजेते. ही एक अशी यात्रा आहे जी त्यांना अभिवादन करते ज्यांनी राष्ट्रासाठी सर्वस्व अर्पण केले. येथे मांडले गेले आहेत ते रणगाडे आणि तोफा, ज्यांनी देशाच्या सीमांवर निर्णायक लढायांमध्ये भाग घेतला. T-55 आणि विजयंतसारखे युद्धक रणगाडे भारतीय सैन्य तंत्रज्ञान आणि रणनीतीचे प्रतीक आहेत. हे केवळ धातूचे अवयव नाहीत, तर आपली सुरक्षा आणि सामर्थ्य यांची साक्ष आहेत. ही आहेत परमवीर चक्र विजेत्या शूरवीरांची शिल्प, भारतीय सैन्यांच्या शौर्यगाथेचे प्रतीक. प्रत्येक शिल्प म्हणजे एक स्वतंत्र अध्याय, रणभूमीचा, बलिदानाचा आणि विजयाचा. या मूर्ती प्रेरणा देतात, केवळ सैनिकांना नाही, तर प्रत्येक नागरिकालाही. या संग्रहालयात भारतीय इतिहासातील महान योद्ध्यांच्या मूर्ती प्रदर्शित आहेत, जसे महाराणा प्रताप, टिपू सुलतान. हा विभाग आपल्याला आठवण करून देतो की भारताची लष्करी ताकद ही केवळ आधुनिकच नाही, तर अनेक शतकांची आणि गौरवशाली आहे. या संग्रहालयात आपल्याला विविध सैनिकी गणवेश परिधान केलेले मॅनिकिन्स आणि शौर्यगाथा सांगणाऱ्या फ्रेम्स पाहायला मिळतात. युद्धभूमीवरील पराक्रमाचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेले हे संग्रहालय आपल्या देशाच्या सैनिकी इतिहासाला उजाळा देतं. Lieutenant Colonel Sawai Bhawani Singh Bahadur, Lieutenant Rajiv Sandhu, Major Ramaswamy Parameswaran, Lieutenant Colonel IBS Bawa, Colonel Vijay Kumar Bakshi, Brigadier Manjeet Singh, Lieutenant Arvind Singh यांच्यासारखे पराक्रमी अधिकारी महावीर चक्र पुरस्कारांसह गौरवले गेले आहेत. त्यांच्या मूर्ती आणि सैनिकी कार्यकाळाचे दस्तऐवज आपल्याला अभिमान आणि प्रेरणा देतात. भारतीय सैन्य दलाच्या शिक्षण विभागाअंतर्गत Army Welfare Education Society Southern कमांडच्या अंतर्गत अनेक प्रतिष्ठित संस्थांचा समावेश आहे. हे फ्रेम त्या सर्व व्यावसायिक महाविद्यालयांचे प्रतिनिधित्व करते, जे शिस्त आणि न्यायाच्या माध्यमातून राष्ट्रनिर्मितीत योगदान देत आहेत. राष्ट्रीय युद्धस्मारक साउदर्न कमांड हे केवळ स्मृतिस्थळ नाही, तर भारतीय सैन्याच्या शौर्य, बलिदान आणि पराक्रमाची जिवंत ओळख आहे. फडकणारा तिरंगा या परिसराला प्रेरणास्थान बनवतो आणि येणाऱ्या पिढ्यांना सदैव आठवण करून देतो की देश हाच सर्वोच्च आहे.